दरम्यान अपघाताआधी संकेत बावनकुळेनं हॉटेलमध्ये बीफ खाल्ल्याचा खळबळजनक आरोप संजय राऊतांनी केलाय. गणेशोत्सवामध्ये बीफ खायचं आणि रस्त्यावर लोकांचे जीव घ्यायचे अशी विखारी टीका संजय राऊतांनी केली आहे. तर फडणवीसांनी कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे काढलेले आहेत असा निशाणाही राऊतांनी साधलाय.
हे आम्हाला हिंदुत्व शिकवतात. श्रावण आहे, गणपती आहे, अमुक आहे, हिंदुत्व आहे. त्याच्यामध्ये बीफ कटलेट भी उसने खाया है ये लोगों ने. हिंदुत्ववादी लोग है, हमको सिखाते हैं सबको और सबको क्या बोलता है, मॉब लिंचिंग करते हैं. किसी के पास बीफ मिला, किसी के पास ये मिला, लेकिन वो बिल में बीफ कटलेट का भी ऑर्डर है, उसका भी पैसा, त्याचे पण पैसे दिलेले आहेत, बिल पेड केला आहे, पोलिसांनी जप्त केलेले ते बिल आहे. सलमान खान सुटतो, एखादा बिल्डरचा मुलगा सुटतो, हा संकेत बावनकुळे सुटतो. मी तो कोणाचा मुलगा आहे हे मानत नाही, तो कोणाचा मुलगा असो, कायदा सगळ्यांसाठी समान हवा आहे. गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत जे धिंडवडे काढलेले आहेत त्याची नोंद काळ्या कुट्ट अक्षरात लिहिली जाईल.
दरम्यान अपघाताआधी संकेत बावनकुळेनं हॉटेलमध्ये बीफ खाल्ल्याचा खळबळजनक आरोप संजय राऊतांनी केलाय. गणेशोत्सवामध्ये बीफ खायचं आणि रस्त्यावर लोकांचे जीव घ्यायचे अशी विखारी टीका संजय राऊतांनी केली आहे. तर फडणवीसांनी कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे काढलेले आहेत असा निशाणाही राऊतांनी साधलाय.
हे आम्हाला हिंदुत्व शिकवतात. श्रावण आहे, गणपती आहे, अमुक आहे, हिंदुत्व आहे. त्याच्यामध्ये बीफ कटलेट भी उसने खाया है ये लोगों ने. हिंदुत्ववादी लोग है, हमको सिखाते हैं सबको और सबको क्या बोलता है, मॉब लिंचिंग करते हैं. किसी के पास बीफ मिला, किसी के पास ये मिला, लेकिन वो बिल में बीफ कटलेट का भी ऑर्डर है, उसका भी पैसा, त्याचे पण पैसे दिलेले आहेत, बिल पेड केला आहे, पोलिसांनी जप्त केलेले ते बिल आहे. सलमान खान सुटतो, एखादा बिल्डरचा मुलगा सुटतो, हा संकेत बावनकुळे सुटतो. मी तो कोणाचा मुलगा आहे हे मानत नाही, तो कोणाचा मुलगा असो, कायदा सगळ्यांसाठी समान हवा आहे. गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत जे धिंडवडे काढलेले आहेत त्याची नोंद काळ्या कुट्ट अक्षरात लिहिली जाईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.